ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक अकरा, समास पाच, राजकारण निरूपण. पूर्वी केलेलेच उत्तम कर्म पुन्हा पुन्हा करावे. ध्यान अभ्यासही नित्य नेहमी करत जावा. तसंच अध्यात्मनिरूपणाचे विवरण सतत तेच तेच करत असावे, म्हणजे नेहमी लक्षात राहण्यासाठी. समर्थ म्हणतात की आम्हालाही तसेच करावे लागत आहे. जे पूर्वी बोललो तेच परत परत बोलणे भाग पडत आहे, कारण श्रोत्यांचे बिघडलेले समाधान त्यांना परत प्राप्त करून दिले पाहिजे. आपल्या भोवती जो लोकसमुदाय गोळा झाला आहे, म्हणजे जे श्रोते किंवा ऐकणारे आहेत, त्याची अनन्य निष्ठा टिकवणे फार महत्त्वाचे आहे. त्या लोकसमुदायाची त्यांची अशी अनन्य निष्ठा पाहून इतर लोकांच्या मनातही भाव उत्पन्न होतो. हा उपाय करण्यात मुख्य हेतू लोकशिक्षण हा आहे, म्हणजे लोकांना शिक्षित करणं, खरं ज्ञान देणं हा हेतू आहे. लोकसंग्रह करणाऱ्याच्या अंगी कोणती लक्षणे हवीत? लोकसंग्रह म्हणजे लोकांचा सोबत लोकांच्या शक्तीची साथ ज्याला मिळवायची आहे त्याच्या अंगी, अशा व्यक्तीच्या अंगी त्याच्यामध्ये कोणते लक्षण हवेत ज्यामुळे तो लोकसंग्रह करू शकतो, जसे की नेते करतात किंवा राजा करतो, ते येथे सांगत आहेत. त्याला उत्तम प्रकारे हरिकथा आणि अध्यात्म निरूपण करता आले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या अंगी मुत्सदीपणा हवा, मुत्सद्दीपणा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सर्वच बाबतीत सावधपणा हवा, दक्षता हवी. चौथी गोष्ट म्हणजे चिकाटीचा व्यासंग असला पाहिजे, म्हणजे की काहीही झालं तरी त्याचं जिद्द काम करण्यामागची सुटली नाही पाहिजे. आणि इतरांचे आक्षेप किंवा विरोध यांचे निरसन म्हणजे यांच्यावरचा उपाय त्याला करता आला पाहिजे. तसंच इतरांचे लहान थोर अन्याय क्षमा करण्याची वृत्ती त्याच्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. तो लोकांच्या अंतःकरणातील भाव जाणणारा असला पाहिजे, म्हणजे लोकांना, जनतेला काय हवंय ते त्याला समजलं पाहिजे, तो ज तेवढा जाणीव असलेला पाहिजे. निरंतर तो अलिप्त असला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत त्याने नीती न्याय सोडून वागता कामा नये. संकेताने त्याने लोकांना आकर्षित करून घ्यावे आणि लोकांना उपदेश करावा, शहाणे करावे आणि यथानुशक्ती त्यांच्या त्यांचा प्रपंच म्हणजे लोकांना त्यांचा संसार सावरण्यासही यथानुशक्ती, जशी शक्ती असेल तशी याने मदत करावी. प्रपंचात वेळ प्रसंगाचे भान ठेवावे. कठीण समयीही धीर सोडू नये, काही संकट काळ आला तरी खचून जाऊ नये. यथायोग्य ते सर्व करत असताही प्रपंचात अधिक गुंतू नये.
हे महत्त्वाचं. यथायोग्य ते सर्व करत असताही प्रपंचात अधिक घुसू नये किंवा त्याचाच विचारात गुंतून पडू नये, बाकीच्या कामांकडे दुर्लक्ष होईल असं करू नये. आपल्या कार्याचा व्याप वाढवावा पण त्यात जास्त गुंतू नये. सुरुवातीपासूनच आपण आपल्याकडे कमीपणा घ्यावा, मूर्खपणाही घ्यावा. म्हणजे स्वतःला या कामात मी उत्तम आहे, मी ज्येष्ठ आहे, मी अनुभवी आहे असं बडेजाव करण्यापेक्षा, अहंकार धरण्यापेक्षा कमीपणा घ्यावा की मा मी हे करू शकलो नाही, मा मी इथे कमी पडलो वगैरे वगैरे. दुसऱ्याचे दोष दिसले तरी त्यावर पांघरूण घालावे लोकसंग्रह करताना. आणि कुणाचेही अवगुण, वाईट गुण कधीच बोलून दाखवू नयेत, कारण त्यामुळे इतरांना वाईट वाटून असमंजस तयार होईल, भ्रम तयार होतील, दुर्भावना तयार होईल. दुर्जनांशी गाठ पडली वाईट लोकांशी तर त्यांना समज देऊन त्यांना योग्य अयोग्य यातला फरक स्पष्ट करून त्यांच्यावर उपकार करून त्यांना सोडून द्यावे. तऱ्हेवाईकपणे वागू नये, म्हणजे मनाला येईल तसं वागू नये. अडचणीत सापडले असता नाना उपाय योजून उपाय करून सुटका करून घ्यावी. दीर्घ प्रयत्नाने असंभाव्य कार्यही करून दाखवावीत. समुदायात फूट पडू देऊ नये. लोकांच्या सम संग्रह करताना समुदायामध्ये एकमेकांबद्दल राग द्वेष असतील तर ते मिटवणं मिटवावे, फूट पडू देऊ नये. कठीण प्रसंगी धैर्याने सर्वांना सावरून धरावे. कुणाशीही अतिवाद करू नये. दुसऱ्यांचे मनोगत इच्छित जाणून घ्यावे. अनेकांचे अनेक प्रकारचे वागणे सोसावे, सहन करावे. जर ते सोसले सोसत नसेल तर तेथून लांब कुठेतरी निघून जावे. जर ते तुम्हाला सहन करता येत नाही तर तिथून दूर जावं. दुसऱ्याचे दुःख जाणून घ्यावे आणि ते सहानुभूतीने ऐकून वाटून घ्यावे. म्हणजे त्याच्यावर उपाय शोधण्यासाठी एकमेकांशी त्याच्यावर चर्चा करून मार्ग काढावा. आपल्या समुदायाचे म्हणजे लोकसंग्रह केलेल्या जनतेचे बरे वाईट सहन करावे. खूप पाठांतर असावे. नेहमी विचारपूर्वक वागावे. तसेच परोपकार करण्यासाठी सदैव तत्पर असावे. आत स्वतः अत्यंत शांत राहावे आणि इतरांनाही शांत करावे. आपण तऱ्हेवाईकपणाने वागू नये आणि इतरांनाही वागू देऊ नये. मनाला येईल मनमानीने वागू देऊ नये. आपण स्वतः कार्य करत असावं आणि अनेक लोकांकडूनही त्यांच्याकडूनही कार्य करवून घ्यावं. म्हणजे प्रत्येकाला जबाबदाऱ्या सांगाव्यात, त्या करून घ्याव्यात, त्या कशा कराव्यात तेही सांगावं आणि त्यासाठी स्वतःही जबाबदाऱ्या कराव्या, पूर्ण कराव्या.
कुणाला अपाय करायचाच असला तर तो बोलून दाखवू नये. परस्पर दुसऱ्याकडून कार्य करून घेऊन त्याला त्याला प्रत्यय अनुभव आणून द्यावा. ज्याला अपाय करायचा आहे, ज्याचं काही वाईट करावं लागणार आहे एखाद्या मोठ्या चांगल्या कार्यासाठी, कोणाचं नुकसान करायचं असेल तर ते त्याच्यासमोर बोलून करून दाखवू नये, तर परस्पर आणखी इतराकडून ते करून घ्यावं कोणत्या तरी निमित्ताने, आणि त्याचा त्याला अनुभव येऊ द्यावा, ते नुकसान होऊ द्यावं त्याचं. आणि ते नुकसान स्वतःच्या स्वार्थासाठी नाही करायचं आहे आपल्याला, ते लोकसंग्रहासाठी, जनतेच्या उदात्त हेतूसाठी, त्यांच्या काही चांगल्यासाठी करणं करणं गरजेचं असेल तेव्हा ते करायचं आहे. जो अनेक लोकांचे बोलणे वागणे सहन करीत नाही त्याला लोकसंग्रह करता येत नाही. पण म्हणून जास्त सोशिकपणाही दाखवू नये. उगाचच सहन करतोय, शांत राहतोय, ऐकून घेतोय असंही करू नये. पण ऐकणं, लोकांचं उलटसुलट बोलणं वागणं हे सहन करावं लागणं हे भाग आहे, हेही लक्षात ठेवावं. नाहीतर आपले महत्त्वच राहत नाही जर तुम्ही सोशिकपणा दाखवत राहाल जास्तीचा तर. मुत्सद्देगिरीने वागावे, पण आपण काय करतो याचा कुणालाही थांग पत्ता लागू देऊ नये. मुत्सद्देगिरी म्हणजे काहीतरी हेतू धरून, काहीतरी मोठ्या उदात्त हेतूने, कार्यासाठी जिद्दीने, निष्ठेने ते करत राहणं, पण ते दुसऱ्यांना सांगून अरेरावी करून किंवा गाजावाजा करू देऊ नये. दुसऱ्याला त्रास देण्याचा विचार मात्र मनात कधीही येऊ देऊ नये. लोकांची नीट पारख करून घ्यावी, म्हणजे कोण चांगले आहेत, कोण योग्य आहेत, प्रामाणिक आहेत हे तपासून पाहावं. जे अभिमानी असतील त्यांचा अभिमान मुत्सद्देगिरीने दूर करावा आणि परत त्यांना युक्तिप्रयुक्तीने आपलेसे करून घ्यावे. हिरवटाला लांब ठेवावे, म्हणजे जो नुकसानकारक होणार असेल किंवा जो विश्वासू नसेल अशाला आपल्यापासून लांब ठेवावे. भीतीग्रस्त माणसाला आपले बेत सांगू नये, कारण की तो स्वतः भीतीत असेल अशा माणसाला कसल्याही कोणीही कसलीही भीती दाखवून आपले बेत त्याच्या तोंडून बाहेर काढून घेतील. त्यामुळे जो भीतीग्रस्त माणूस असेल आपल्या बाजूने त्याला आपले बेत सांगू नये, कारण की भीतीसाठी जगण्यासाठी तो भिवून काहीही कुठेही उघड करू शकतो आणि ते धोकादायक असू शकतं. अशा माणसांशी संबंध आल्यास तेथून दुसरीकडे निघून जावे. असो, राजकारण हे अशा प्रकारचे असते. हे सगळं लोकसंग्रह कशासाठी आहे तर राजकारणासाठी आहे, आणि राजकारण कशासाठी तर लोकसंग्रहासाठी आहे. म्हणून म्हटलंय की राजकारण हे अशा प्रकारे करावे लागते किंवा असते. त्याचे वर्णन करून सांगणे अवघड आहे. ज्याचे अंतःकरण एकाग्र होऊ शकते तोच राजकारण जाणू शकतो.
ज्याचे अंतःकरण एकाग्र होऊ शकते तोच राजकारण जाणू शकतो. भीतिग्रस्त असेल त्याला धीर द्यावा, युद्धकर्त्याला ढकलून द्यावे. कारभाराचे निश्चित असे स्वरूप सांगता येत नाही, कारण केव्हा केव्हा योग्य पण भीतिग्रस्त अशा माणसांना सहानुभूतीने धीर देऊन कार्यास उद्युक्त करावे लागते, तर केव्हा केव्हा शूरास, जो शूरवीर असतो त्याला जास्तच चेव येण्यासाठी टोचून बोलून दूर सारावे लागते. हेही आवश्यक आहे. जो मुत्सद्दी असतो त्याला शोधू जावे तर तो सापडत नाही, पण कीर्ती वाढेल असे कार्य केल्याशिवायही तो राहत नाही, जो मुत्सद्दी असतो तो. बरे, लौकिक वैभवाचा म्हणजे संसारातल्या सुखांचा स्वार्थही त्याच्या ठिकाणी आढळत नाही. जो मुत्सद्दी असतो, जो लोकसंग्रह करणारा राजकारणी असतो, तो राजा असो किंवा नेता असो, जो योग्य असतो, लोकसंग्रह करण्याच्या लायकीचा असतो, लोकनेता असतो, तो त्याच्याकडे लौकिक वैभवाचा स्वार्थ त्याच्या ठिकाणी आढळत नाही. म्हणजे तो निष्काम असतो किंवा निस्वार्थी असतो. एखाद्याची पाठ राखणे म्हणजे बाजू घेणे आणि कुणा एखाद्याचा उत्कर्ष पाहू न शकणे ही काही चातुर्याची लक्षणे नव्हेत. न्याय्य असेल म्हणजे योग्य असेल ते सांगू लागले असता जो ते ऐकत नाही, जी गोष्ट त्याच्या हिताची म्हणून सांगण्यास जावे तर ते ती गोष्ट ज्याच्या मनास येत नाही, योग्य वाटत नाही, अशा माणसापुढे काही उपाय चालत नाही. अशा माणसाचा त्यागच करावा लागतो. म्हणजे ज्याला योग्य अयोग्य हे सांगूनही समजत नाही, त्याच्यापासून त्याला सांगण्यात काही उपाय नाही. श्रोत्यांना हे सर्व कळत असून त्यांनी आक्षेप घेतला म्हणून पूर्वी बोललेलेच काही परत बोलावे लागले तरी श्रोत्यांनी अधिक उणे कमी जास्त काही बोलले गेले असेल त्याबद्दल क्षमा केली पाहिजे. ही लेखक म्हणून जशी इथे विनंती केली जात आहे श्रोत्यांना, तसाच मी वाचक म्हणून इथे माझ्या श्रोत्यांनाही विनंती करतोय. इति सत्तावीस ovya संपूर्ण. इति दासबोधे श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास पाचवा समाप्त, संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. कृपया goodreading चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजची पूर्वसूचना तुम्हाला रोज मिळत राहील नियमित. आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहा जर तुम्हाला काही सांगायचं असेल, सुचवायचं असेल, शेअर करायचं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला इतरांना दाखवावा असं वाटत असेल तर नक्कीच शेअर करा आणि आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. यातून तुम्ही काहीही नवीन शिकले असाल तरी.
मला जाणून घ्यायला तुमचे कमेंट्स, तुमचा अभिप्राय समजून घ्यायला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक अकरा समास सहामध्ये महंत लक्षण याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.